नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale Oviraj चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या कन्फेशन या कादंबरीचे पहिले प्रकरण कोण होता तो हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. फादर ही तीन खून करणार आहे. कन्फेशन बॉक्समध्ये शब्द घुमले आणि ते ऐकणारे फादर शहारले. माय चाइल्ड, शिक्षा करण्याचा अधिकार फक्त ईश्वराला आहे, ते शांतपणे म्हणाले. पैशाच्या जोरावर हे तिघेही कायद्याच्या कचाट्यात न सापडता आज उजळ माथाने फिरत आहे, तोच आवाज ठामपणे म्हणाला. त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. माय सन, असा अविचाराने वागू नकोस. ईश्वराच्या कामात हस्तक्षेप करू नकोस. ईश्वराची हीच इच्छा आहे की हे काम मी करावे. परत तोच आवाज घुमला. काही बोलण्याचा फादरनी प्रयत्न केला, तोच कोणीतरी बॉक्समधून उठल्याचा आणि बाहेर गेल्याचा आवाज आला. फादर लगबगीने बाहेर आले आणि पोर्चपर्यंत गेले, पण त्यांना कोणीही दिसले नाही. तसेच पुढे जात ते प्रवेशद्वारापर्यंत गेले, पण कोणीही आढळलं नाही. दाराजवळच 2-3 मेणबत्त्या आणि फुलांची दुकाने होती. फादर अचानक बाहेर आलेले बघून त्यांना आश्चर्य वाटलं. काय झालं फादर? त्यातील एकाने विचारले. काही नाही, तुम्ही आत्ता इथून कोणाला जाताना बघितलं का? नाही फादर. फादर आता द्विधा मनस्थितीत पडले. आपल्याला भास झाला की काय असंही त्यांना क्षणभर वाटलं, पण लगेच त्यांनी स्वतःला सावरलं.
हे काही कन्फेशन नव्हतं, त्यामुळे एक जबाबदार नागरिक म्हणून पोलिसांना सांगणे त्यांचे कर्तव्य आहे असा निर्णय त्यांनी घेतला आणि येणाऱ्या रिक्षाला हात केला. पोलीस आयुक्त कार्यालय, रिक्षात बसत ते म्हणाले. 20 मिनिटात रिक्षा आयुक्त ऑफिसला पोचली. फादर थेट आयुक्तांच्या PA समोर उभे राहिले. मी फादर दिब्रिटो, मला आयुक्तांना भेटायचं आहे. फादर, मी तुम्हाला ओळखते, नीला आयुक्तांची PA उभी राहत म्हणाली. आपल्या कामाचं स्वरूप कळू शकेल? सॉरी बेटा, मी ते त्यांनाच सांगेन. काही हरकत नाही, तुम्ही जरा 10 मिनटं थांबा. बाजूच्या खुर्चीकडे बोट दाखवत नीला म्हणाली, सरांची एक मीटिंग सुरू आहे, 10 मिनिटात संपेल, नंतर मी विचारते. चालेल म्हणत फादर खुर्चीत बसले. बरोबर 10 मिनिटांनी आतमधून खुर्च्या मागे सरकवल्याचा आवाज आला आणि 5 अधिकारी एकमेकांशी बोलत बाहेर आले. नीला आणि फादरकडे ओझरती नजर टाकत अस्फुटसे गुड नून म्हणत सर्व गेले. फक्त एक जण थोडा रेंगाळला. त्याची आणि नीलाची जरा जास्त घसट असावी, कारण नीलाने हसून त्याला विचारलं, काय जॉनी, आता 2 आठवडे मजा कर, हॅपी जर्नी. जॉनी थबकला. संशयाने नीलाकडे बघत म्हणाला, तुला कोणी सांगितलं? रोमानी? होय, माझी क्लासमेट आहे ती. असेल, पण या वेळेला जर माझी रजा कॅन्सल झाली तर बघ मी काय करतो. तो अजून पुढे काही बोलणार तेवढ्यात फादरकडे लक्ष गेल्याने गप्प बसला. मी कशाला काय करू, असे नाटकीपणे म्हणत नीला केबिनमध्ये गेली आणि दुसऱ्याच मिनिटांना तिने दार उघडून त्यांना आत येण्याची खूण केली. या फादर, आयुक्त उमेश पांडे उभे राहत म्हणाले. उमेश पांडे म्हणजे एक रुबाबदार व्यक्तिमत्व होतं. गोरावर्ण, उणीपुरी 6.25 फूट उंची, दमदार आवाज, पिळदार शरीरयष्टी, सर्वांवर ताण म्हणजे ताबडतोब निर्णय घेण्याची क्षमता, आपले सहकारी आणि त्यांची क्षमता याबाबत त्यांचे निर्णय अचूक असत. एकंदरीतच गोव्यातील शांतता आणि सुव्यवस्थेला तेच जबाबदार असतात असं गमतीने म्हटलं जात असे. Thanks असे पुटपुटत फादर खुर्चीत विसावले. ते बसता क्षणीच नीला केबिनबाहेर गेली. रिलॅक्स, पाण्याचा पेला फादरसमोर सरकवीत आयुक्त म्हणाले. त्यासरशी त्यांनी पेला उचलला आणि पाणी पूर्ण संपवूनच खाली ठेवला.
ते पाणी पित असताना आयुक्त बारकाईने बघत होते. एकंदरीत हालचालीवरून तरी फादर बरेच अस्वस्थ वाटत होते. तशी दोघांचीही औपचारिक ओळख होती, पण इतक्या तणावाखाली फादर याआधी कधीच दिसले नव्हते. फादर पण पाणी पिताना विचार करत होते की इथे येण्यात आपण काही घाई तर केली नाही. सर्व ऐकल्यावर काय हा मूर्खपणा म्हणत आपली बोळवण तर केली जाणार नाही. फादर पुरेसे स्थिरावले असे बघून आयुक्त म्हणाले, आता शांतपणे सांगा काय झालं? फादर जरा संकोचनच म्हणाले, नाही फार नाही, बाब तर तशी फार किरकोळच आहे, सांगावी की नाही हे पण मला कळत नाही. त्यावर आयुक्त म्हणाले, कितीही किरकोळ असू द्या, तुम्ही निसंकोचपणे सांगा. त्या सरशी फादरने झालेली घटना सांगितली. त्यांचे बोलणे पूर्ण झाल्यावर जणू बोलावल्यासारखी नीला चहा घेऊन आली आणि दोघांसमोर चहाचे कप ठेवून गेली. ती जाताच फादर परत म्हणाले, जे झालं ते इतकं त्रोटक आणि वेगात झालं की तुम्हाला सांगण्यासाठी पण माझ्याकडे काही जास्त नाही आहे. इतक्या तुटपुंज्या माहितीवर तुम्ही तरी काय तपास करणार? त्याबरोबर आयुक्त घाईघाईने म्हणाले, नाही नाही नाही, असं अजिबात समजू नका. उलट अशा किरकोळ घटनेतच मोठ्या घटनेची बीजं असतात. तुम्ही ही घटना रिपोर्ट करण्याचा निर्णय घेतला हे फार चांगलं केलं. आता फादर जरा शांत झाले. त्यांना हायसं वाटलं, चला निदान आपले म्हणणं तरी यांनी ऐकून घेतलं म्हणून thanks म्हणत ते उठू लागले. तोच आयुक्त त्यांना हाताने थांबण्याची खूण करत म्हणाले, तुमचं एक स्टेटमेंट आमच्या अधिकाऱ्याकडे द्या, ते तपास करतील, तुम्ही इथेच थांबा. बाजूच्या सोफ्याकडे बोट दाखवत ते म्हणाले, मी त्यांना इथेच बोलवतो. ठीक आहे म्हणत फादर सोफ्यावर विसावले. आता ही केस हडलप्पी करणाऱ्या अधिकाऱ्याकडे सोपवण्यात अर्थ नव्हता. चाकोरी बाहेर जाऊन विचार करणारा अधिकारीच याकरता योग्य ठरला असता. पहिले नाव त्यांच्या डोळ्यासमोर आले ते जॉनी मेंडोन्झाचे. ACP Johnny Mendonca हा अतिशय हुशार आणि तडफदार अधिकारी होता. केवळ कल्पनाशक्ती आणि तर्कावर विचार आणि कृती करायची असेल तर त्याची कामगिरी अतिशय बहरत असे. बऱ्याच केसेस ज्या बंद पडण्याच्या मार्गावर होत्या त्या त्याने पाठपुरावा करून सोडवल्या होत्या. पण हो, एक पण त्याच्या बाबतीतही होता. तो म्हणजे त्याने तडीला लावलेल्या केसेस न्यायदानाच्या वेळी विलंबात अडकल्या तर ते त्याला अजिबात सहन होत नसे.
न्यायदानातील विलंब म्हणजे न्याय नाकारणे हे त्याला शतप्रतिशत मान्य होते. त्यामुळेच की काय, सुरुवातीच्या काही कटू प्रसंगानंतर त्याच्या केसेसमधील आरोपी कधी मारल्या जात तर कधी गूढरित्या नाहीसे होत. त्यामुळे खातेनिहाय चौकशीचा ससेमिरा त्याच्यामागे सतत असे. पण अजूनपर्यंत तरी तो नेहमी निर्दोष म्हणूनच साबित झाला होता. 2 महिन्यापूर्वीच्या एका गँगरेपच्या केसमध्ये त्याने 24 तासाच्या आत 4ही आरोपी पकडले होते. एवढेच नव्हे तर 2-3 हजाराचा जमाव त्याच्या ठाण्यावर, हे आरोपी आमच्या हवाली करा, कारण आम्हाला माहिती आहे की ते कोर्टात निर्दोष सुटतील, अशी मागणी करत चालून आला असता निडरपणे समोर जात, या वेळेस तसं होणार नाही, त्वरित न्याय मिळेल ही जबाबदारी माझी, असे सांगून जमावाला त्याने शांत केले होते. योगायोगाने जॉनीच्या म्हणण्याप्रमाणे 5 दिवसांनी पहाटे 4च्या सुमारास आरोपींनी गुन्ह्याच्या जागी गुन्हा कसा घडला हे दाखवत असताना पळण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी केलेल्या गोळीबारात चौघेही ठार झाले. ठपका अर्थातच जॉनीवर आला. मानवाधिकार कार्यकर्ते जागृत झाले. अवेळी ही ट्रायल घ्यायची गरज काय होती, मानवाधिकाराचा भंग, असे अनेक मुद्दे काढून गोव्यातील वातावरण त्यांनी ढवळून काढलं होतं. आयुक्त पण त्रस्त झाले होते. तरी पण मनात जॉनीला शाबासकी देत होते. न्यायालयात जॉनी आणि त्याच्या टीमवर लोकांनी अक्षरशः फुले उधळली होती. याच कारणामुळे सध्या तो हेड ऑफिसमध्ये डेस्क जॉबवर होता. हे तुलनेने साधं प्रकरण जॉनी चांगलं हाताळेल याची त्यांना खात्री होती. जॉनीच्या मदतीला कोण द्यावे यावर त्यांना जास्त विचार करायची गरज पडली नाही. अजय देशमुख. अजयचे नाव आठवताच त्यांना नकळत हसू फुटले. त्याला कारण एक प्रसंग होता. एकदा विमाननगर परिसरात छेडखानी आणि पाकिटमारीचे प्रकार फार वाढले होते. अजयकडे त्यांनी ही जबाबदारी सोपवली आणि दुसऱ्याच महिन्यात ते प्रकार 50% कमी झाले. त्यांनी त्यांच्या पद्धतीने जेव्हा शोध घेतला तेव्हा त्यांना कळलं असं की अजय आणि त्याची टीम रोडसाईड रोमिओ पकडण्याच्या केस करायच्या भानगडीत पडतच नव्हते.
ते सरळ पकडलेल्या मुलाचे चकोट करत. परिणामी प्रकार बंद झाले. दुसरं, पाकिटमारीच्या बाबतीतही तेच, पकडले तर चकोट. शिवाय ड्रेस कोड असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना रजेवर किंवा घरी असले तरी बाहेर जाताना ड्रेस वापरायला सांगितलं होतं. कोणीतरी पोलीस ड्युटीवर असो वा नसो, जवळपास आहे असं दिसल्यावर पाकिटमारी आपोआपच कमी झाली. याहून ही दुसरी घटना तर जास्त मजेदार होती. झालं असं होतं की डिचोली परिसरात भुरट्या चोरांचं प्रमाण अचानक वाढलं होतं. त्यातच भर पडली ती डिचोली समाचार या ग्रामदैनिकाच्या अवास्तव रिपोर्टिंगची. त्यांच्या देशमाने या पत्रकाराने इतका गाजावाजा केला की जणू भर दिवसा लुटमार सुरू आहे. मिरवायची हौस असल्याने तो 4 जणांना बरोबर घेऊन कमिशनरांना भेटायलाही आला. हेतू हाच होता की माझी कशी पोलिसात ओळख आहे, मी त्यांना कसा जाब विचारतो हे दाखवणं. योगायोगाने अजय ऑफिसला आला होता. तो आणि आयुक्त ऑफिसमध्ये बोलत असता हे शिष्टमंडळ आले. औपचारिकता म्हणून आयुक्त शिष्टमंडळांना सामोरं गेले. सोबत अजय होताच. त्यांना बघता देशमानेंनी सरबत्ती सुरू केली. हे काय चाललं आहे, पोलीस काही लक्ष देत नाही, डिचोली असुरक्षित झालं आहे वगैरे वगैरे. आयुक्त शांतपणे ऐकत होते. सुरुवातीचा जोर ओसरल्यावर त्यांनी देशमानेला शांतपणे विचारलं, तुम्ही तक्रारी नोंदवल्या? त्यासाठी देशमाने गडबडले, पण तसंच रेटून म्हणाले, जे उघड उघड दिसते ते पोलिसांना दिसत नाही का? बरोबर आहे, पण कशाच्या आधारे तपास केला, काय तपास करायचा यासाठी तक्रार तर पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, पोलीस काहीच करत नाही? करत असतील, पण परिणाम दिसत नाही. तुम्ही स्वतःच लक्ष घाला. ठीक आहे अजय, यांच्याबरोबर चर्चा कर आणि दोघे मिळून ठरवा. अजय लगेच पुढे आला आणि देशमान्यांना म्हणाला, पोलीस रात्रीची गस्त वाढवतील नेहमी म्हणतात, पण काही वाढवत नाही. देशमाने बोलून गेला आणि तिथेच चुकला. पोलीस रजिस्टर मेंटेन करतील आणि तुमची त्यावर स्वाक्षरी घेतील. आपली काय वट आहे हे बाकीच्यांना लक्षात आले असेल या जाणीवेने देशमाने अजून फुगला. दुसऱ्या कोणाच्याही सह्या घेऊ नका, त्यांना बजावलं. तुमचीच सही घेऊ आणि 8 दिवसांनी आपण परत भेटून आढावा घेऊ, चालेल. समोर आलेला चहा घेत सर्वांनी माना डोलवल्या. बाहेर पडल्यावर देशमाने सर्वांना म्हणाला, बघा झालं की नाही सरळ, असं खडसावं लागतं. सर्वांनी वाहवा केली आणि घरची वाट धरली. देशमानेंना पण छान वाटलं. त्याच दिवशी रात्री 10 वाजता त्यांच्या घराची बेल वाजली. त्यांनी दार उघडले तर दारात एक पोलीस रजिस्टर घेऊन उभा होता.
कडक सॅल्यूट करून तो म्हणाला, आत्ताच गस्तीचा एक राऊंड पूर्ण झाला, सही करा. देशमानेंनी झोकात सही केली आणि तो गेला. परत 12 वाजता बेल वाजली. दुसरा पोलीस दारात उभा होता. संभाषण तेच. सकाळी 6पर्यंत हाच प्रकार सुरू होता. दर 2 तासांनी पोलीस हजर होत, सही घेत आणि जात. देशमानेंनी दर 2 तासांनी यायची गरज नाही असं सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकायला तयार नव्हते. वरून ऑर्डर आहे, तुमच्या सह्या घ्यायच्या, आमच्या नोकरीचा प्रश्न आहे, ते नम्रपणे सांगत. 2 रात्री तर देशमानेंनी कशाबशा काढल्या, पण तिसऱ्या रात्रीपासून त्यांना काय करावं ते सुचेना. झोप न झाल्याने त्यांच्या कामावर परिणाम होऊ लागला. दिवसा जरी बेल वाजली तरी ते दचकू लागले. सगळीकडे त्यांना पोलीसच पोलीस दिसू लागले आणि ते आपल्याला सह्या मागत आहे असे भास होऊ लागले. शेवटी 4 दिवसांनी ते अजयला भेटले आणि पोलीस व्यवस्थित काम करत आहे याची मला खात्री पटली आहे, माझी तक्रार नाही, आता रजिस्टर मेंटेन करायची गरज नाही असे त्यांनी रजिस्टरवरच लिहून दिलं. रसिकांनो, हे होते कोण होता तो हे कन्फेशन कादंबरीचे पहिले प्रकरण. हे आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि Oviraj चॅनल सबस्क्राईब करा, तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.